सांगलीतील कर्नाळगावच्या हद्दीत रेल्वे रुळावर अज्ञात व्यक्तीचा मृतदेह सापडला. ओळख पटवण्यासाठी रेस्क्यू फोर्स आणि पोलिसांचे आवाहन. सांगलीतील कर्नाळगावच्या हद्दीत रेल्वे रुळावर छिन्नविच्छिन्न अवस्थेत एका अनोळख्या व्यक्तीचा मृतदेह आढळून आला आहे. याबाबतची माहिती समजताच सांगली ग्रामीण पोलीस ठाण्याकडील अधिकारी, अंमलदार घटनास्थळी दाखल झाले. मृतदेह रेस्क्यू करण्यासाठी त्यांनी सांगलीतील स्पेशल रेस्क्यू फोर्सला पाचारण केले. स्पेशल रेस्क्यू फोर्सच्या जवानांनी सदरचा मृतदेह रेस्क्यू केला असून सदर मयत व्यक्तीची ओळख पटली नसून अंदाजे वय चाळीस ते पन्नास असून रंग सावळा आहे. अंगावरती निळ्या रंगाचा टी शर्ट व काळ्या रंगाची नाईट पॅन्ट, पांढरे बनियन, एक टॉवेल सापडलेला आहे. सदर व्यक्ती ओळखीचा असल्यास सांगली ग्रामीण पोलीस ठाण्याशी संपर्क साधण्याचे आवाहन रेस्क्यू फोर्स आणि पोलिसांनी केले आहे. सदरची कारवाई स्पेशल रेस्क्यू फोर्सच्या आपत्कालीन पथकाचे कैलास वडर, सागर जाधव, आकाश कौलापुरे, महेश गव्हाणे यांनी केली आहे. सदरचा मृतदेह शुक्रवारी मध्यरात्री साडेबारा वाजता सापडला आहे.